साताऱ्यामधील ही घटना आहे आणि या घटनेचं गूढ शेवटी उकललेलं आहे. अशा घटनांमध्ये वाढ होत आहे. जर महिला आणि पुरुषांनी मनावर घेतलं तर अशा घटना टळू शकतात. आपल्या मुलाबाळांचा विचार केला तर अशा घटना टळू शकतात. मग या घटनेमध्ये असं काय झालेलं आहे पहा. ही संपूर्ण घटना नक्की काय आहे हे जाणून घेऊया. त्यापूर्वी तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. पूजा जाधव हिचा दोन हजार सतरामध्ये प्रथमेश जाधव यांच्याशी विवाह झाला होता. मात्र नंतर गावातील गावातीलच तरुणाशी ठेवलेल्या अनैतिक संबंधातून हे संपूर्ण प्रकरण जे आहे ते घडलेलं आहे. पूजा आणि अक्षय यांचे प्रेम प्रकरण सुरू होते. म्हणजे पूजा जाधव हिचा दोन हजार सतरामध्ये प्रथमेश जाधव यांच्याशी विवाह झाला होता, परंतु त्यानंतर गावातीलच अक्षय याचे प्रेम प्रकरण तिच्याशी सुरू झाले. अक्षयने तिला लग्नासाठी विचारले. तिच्या मुलाची जबाबदारी घेण्याची तयारीसुद्धा दर्शवली होती, पण आधीच विवाहित असलेली पूजा लग्नासाठी तयार नव्हती. त्यामुळे दोघांमध्ये वाद होते. सात जुलै रोजी दुपारी पूजा घरी एकटी असताना अक्षय तिच्या घरात घुसला. अक्षयला कारण की प्रचंड राग आला होता. त्याने लग्नासाठी विचारलं होतं आणि मुलाची जबाबदारी सुद्धा घेण्यासाठी तो तयार होता, परंतु पूजाला नंतर हे चुकीचं वाटलं आणि पूजा पूजा मग लग्नासाठी तयार झाली नाही. त्यामुळे दोघांमध्ये सतत वाद होते. मग अशातच सात जुलै रोजी दुपारी पूजा घरी एकटी असताना अक्षय तिच्या घरात घुसला. पूजाचे घर गावापासून एक किलोमीटर दूर आहे. तेथे फक्त पाच ते सहा घरेच आहेत. दुपारी सगळे शेतात कामाला गेले होते, त्यामुळे वस्तीवर कोणी नव्हते. पूजाचा नवरा कामावर गेला होता. तिचे सासू सासरे शेतात गेले होते. अक्षयने हीच संधी साधून तिच्या घरात प्रवेश केला. यावेळी अक्षय आणि पूजा यांच्यात लग्नावरून वाद झाला. रागाच्या भरात अक्षयने चाकूने तिचा गळा चिरला, त्यामुळे तिचा मृत्यू झाला. त्यानंतर तो तिथून पळून गेला. गावातील लोकांना पूजा आणि अक्षयच्या प्रेम संबंधाबद्दल कुणकुण होती, त्यामुळे पोलिसांना आरोपी शोधायला जास्त वेळ लागले नाही. आरोपीचे नाव समजल्यावर पोलिसांनी त्याला शोधायला सुरुवात केली, मात्र तो पळून गेला होता. पोलिसांनी तांत्रिक मदतीने त्याचा पत्ता शोधला आणि सातारा ग्रामीण पोलिसांनी त्याला पुण्यातून पकडले. दरम्यान पोलीस निरीक्षक निलेश तांबे यांनी सांगितले की संशयितानं गुन्ह्याची कबुली दिली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक व्ही बी नेवसे या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. तर हे संपूर्ण प्रकरण सातारामधून असंच समोर येत आहे.
साताऱ्यात एका विवाहित महिलेची हत्या प्रकरणात धक्कादायक अशी माहिती समोर आली होती. पोलिसांनी अवघ्या बारा तासातच आरोपीला पुण्यातून अटक केलं. अक्षय साबळे असं आरोपीचं नाव आहे. त्याने गुन्ह्याची कबुलीसुद्धा दिलेली आहे. म्हणजे बघा, अशा घटनांमध्ये वाढ होत आहे. खरं तर अशा घटनांमध्ये वाढ थांबवायची असेल तर महिला आणि पुरुष दोघांनी समजून आपल्या कुटुंबाचा विचार केला पाहिजे, तरच अशा घटनांमध्ये घट म्हणजे अशा घटना कमी होऊ शकतात. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. गुन्हेगारी वासना या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.